मित्रांनो, रामकृष्ण हरी. सर्वांचं मी स्वागत करतोय आपल्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. बघा, ज्या उद्देशानं एखाद्या पक्षाची स्थापना झालेली असते आणि ज्या उद्देशानं प्रेरित होऊन एखादं ध्येय समोर ठेवून एखादा पक्ष, त्या पक्षाचा पक्षप्रमुख आणि कार्यकर्ते हे आपली दिशा ठरवतात. आता uddhav thackeray यांची सध्याची जी शिवसेना आहे त्यामधील संजय राऊत आहे. संजय राऊतांचं जे काही वागणं, जे काही वक्तव्य, जे काही त्यांचे काही बाईट्स असतात, या सगळ्या गोष्टी जर बाळासाहेबांनी पाहिल्या असत्या किंवा आता हयात जर बाळासाहेब ठाकरे असले असते तर राऊतांच्या ते थोबाडीत खसखणे मारले असते किंवा राऊतांना त्यांनी एक मिनिटसुद्धा शिवसेनेमध्ये ठेवून घेतलं नसतं. मित्रांनो, हे मी असं का बोलतो तुम्हाला कळून जाईल, कारण सध्याचं जे काही राजकारण चाललंय मुंबई महानगरपालिकेच्या बाबतीमध्ये किंवा विषयामध्ये, हे अतिशय घृणास्पद आहे किंवा हास्यास्पद सुद्धा आहे. काँग्रेसचे एक माजी मुंबई प्रमुख bhaijagtap यांनी एक वक्तव्य केलं होतं की मुंबईमध्ये महापौर हा काँग्रेसचाच असणार आहे. uddhav thackeray म्हणतात महापौर हा शिवसेनेचा असणार आहे, मराठी असणार आहे. मग ह्या सगळं असणार आहे तर मग यांच्यामध्ये जी एकी आहे ती एकी नाही. कारण भाई जगतापांनी सांगितलेलं आहे की राज ठाकरे तर सोडा हो, आम्ही उद्धव सोबत सुद्धा जाणार नाही. मुंबईची जी काय मनपाची निवडणूक आहे ती राज ठाकरे आणि uddhav thackeray यांना सोबत घेऊन काँग्रेसनं लढावी किंवा ह्या तिघांनी परत आघाडी बनवून हे निवडणूक लढावी अशी धारणा ही uddhav thackeray यांच्या गटाची आहे किंवा uddhav thackeray यांची आहे. आणि ह्या तिघांनी मिळून लढावं आणि महापौर पद हे उद्धव ठाकरेंना द्यावं, त्यांच्या पक्षाला द्यावं, हे एक यांचं धारणा असू शकते. मग आता यामध्ये अहो राज ठाकरे सोडून द्या, आम्हाला uddhav thackeray सोबत सुद्धा ही निवडणूक लढायची नाही, याचा अर्थ तुम्हाला कळलाय का? नेमका याचा अर्थ काय? आपण या सगळ्याविषयी एक अलग व्हिडिओ बनवू, पण आता जो आपल्याला विषय मांडायचा आहे तो विषय काय की संजय राऊत काय म्हणतात? संजय राऊत म्हणतात की आम्ही इंडिया आघाडीचीच निर्मिती केली कारण आम्हाला rahul gandhi यांना पंतप्रधान करायचे होते. हे वक्तव्य संजय राऊत यांचं आहे. म्हणजे rahul गांधीला पंतप्रधान करायचं आणि उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री करायचं या ध्येयानं फक्त हे लोक वेडावून गेले होते आणि फक्त यासाठीच यांनी राजकारण सुरुवात केली.
पण यांचे जे काही वक्तव्य बघितले, यांचे जे काही बाईट्स, यांचे काही इंटरव्ह्यूज बघितले, यामध्ये समाज, जनता या लोकांना काहीही महत्त्व नाही. ह्या निवडणुका फक्त पंतप्रधान ठरवण्यासाठी, मुख्यमंत्री बनवण्यासाठी, घराणेशाही चालवण्यासाठीच होतात का, हा एक इथं मोठा प्रश्न येतो. राजकारण, निवडणुका, पद, मुख्यमंत्री, पंतप्रधान ह्या सगळ्या गोष्टी फक्त यांना उपभोगायच्या आहेत. यामध्ये जनतेला, नागरिकाला, त्यांच्या मताला काहीही स्थान नाही, हे यातून परत सिद्ध होत आहे. कारण राहुल गांधीला पंतप्रधान करायचं आहे हे ठरवणारे हे कोण? हे देश ठरवल की भारताचा पंतप्रधान कोण पाहिजे, कुणाला केलं पाहिजे किंवा कोण असायला पाहिजे, पात्रतेचं कोण आहे. ही पात्रता ठरवायचे काम हे पूर्ण देश करल, हे संजय राऊत किंवा हे शिवसेना हे करणार नाही. आता उद्धव ठाकरेच्या शिवसेनेनं जर संकल्प केलाही की राहुल गांधीला पी एम करायचं आहे, ते पॉसिबल आहे का हो? शिवसेना फक्त महाराष्ट्रापुरती आहे आणि त्यामध्ये बी शिवसेना शिवसेना नाही, शिवसेना अर्धी वेगळी पडली आहे हिंदुत्व सोबत घेऊन. आता हे उरलेत ही काँग्रेसचीच बी टीम आहे, कारण दोघांचेही वोटर आहेत, दोघांचेही जे काही मतदार आहेत ते कॉमन आहेत. पण ज्या वेळेस या ठिकाणाहून जर काँग्रेस तर वेगळी निवडणूक लढवले तर उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला मतं कोण करेल? आणि सर ह्या सगळ्या गोष्टी पाहिल्या असत्या तर ह्या सगळ्या गोष्टी पाहून बाळासाहेबांनी नेमकं काय केलं असतं, किंवा संजय राऊतांच्या या वाक्यावरती, त्यांच्या स्टेटमेंटवरती नेमकं बाळासाहेबांचा रिप्लाय काय असला असता, किंवा यावरती बाळासाहेबांनी टिप्पणी काय केली असती, तुम्हाला या विषयावरती वाटते काय की बाबा बाळासाहेबांना असं असं केलं असतं की बाळासाहेबांनी या ठिकाणी असंच झापलं असतं, तुम्ही खाली कमेंट करून सांगा की ह्या सगळ्या स्टेटमेंटवरती बाळासाहेबांचं मत काय असलं असतं. किंवा बाळासाहेबांनी स्पष्ट बोललं होतं की काँग्रेस आणि रा शिवसेना ह्या वेगळ्या गोष्टी आहेत. ज्यावेळेस माझ्या शिवसेनेचं काँग्रेसीकरण होईल त्यावेळेस माझं दुकान बंद करेल. आता तेच दुकान यांनी मांडलंय काँग्रेसच्या बाजूला घेऊन किंवा बाजूला बसून काँग्रेसवर त्यांनी पार्टनरशिप करून राहुल गांधींना पंतप्रधान करण्यासाठी त्यांचा जो काही अट्टहास होता हा अट्टहास आहे. मग नेमकं विरोधाभास बाळासाहेबांचे विचार नेमके कोणाकडे आहेत, शिंदेकडे आहेत की उद्धव साहेबांकडे आहेत, हा जनतेने ठरवायचं आणि हे जनतेनं ठरवलेलं सुद्धा आहे. कारण कधीही बाळासाहेबांना ह्या गोष्टी आवडल्या नसत्या. शिवसेना काँग्रेसच्या दावणीला जाऊन बांधलेली आहे आणि शिवसेना इनडायरेक्टली काका ऑपरेट करत आहेत हे बाळासाहेबांना कधीही मान्य नसलं असतं.
तुम्ही एक गोष्ट लक्षामध्ये ठेवा, या लोकांना फक्त खुर्चीसाठी राजकारण करायचं आहे, खुर्ची करता टीका करायची आहे, यांना जनतेचं काही देणं घेणं नाही. तुम्ही आतापर्यंत पाहून घ्या, राहुल गांधींना जे काही आंदोलन केले आहेत ते आंदोलन फक्त निवडणूक आयोगासाठीच केलेले आहेत, म्हणजे मतासाठी केलेले आहेत. uddhav thackeray यांनी आंदोलन केलेत, त्यांच्याकरता केलेले आहेत. पण या लोकांनी कधी जनतेकरता कुठलं आंदोलन छेडलंय का? जनता सर्वोपरी करून जनतेच्या प्रश्नाकरता कधी यांनी आंदोलन छेडलंय का? कधीच नाही. यांचे आंदोलन फक्त स्वतःच्या स्वार्थाकरता, स्वतःच्या खुर्चीकरता आणि स्वतःच्या राजकारणासाठी यांनी आपल्या सोयीनुसार त्यांनी आपला मार्ग निवडलेला आहे. आता मुंबईची जी काही निवडणूक आहे, महानगरपालिका आहेत, या महानगरपालिका काँग्रेस हे स्वतंत्र लढणार आहे. त्यांचं म्हणणं आहे स्पष्ट आहे की आमची यांच्यासोबत लढायची इच्छाच नाही, कारण काय त्यामध्ये अनेक मुद्दे आहेत. त्यांचं बेगडी हिंदुत्व, ते हिंदुत्व सोडतात, पकडतात, याची गॅरंटी काँग्रेसला सुद्धा नाही. नंतर जे मराठीचा मुद्दा आहे तो मुद्दा, हिंदीचा मुद्दा, मराठीचा मुद्दा, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टी बघितलं तर काँग्रेसला माहीत आहे हे बुडतं जहाज आहे, यात आपण जाऊन बसलो तर आपण सुद्धा या ठिकाणी वाचणार नाही, आपणही बुडून जाऊ, हे त्यांना भीती असावी. म्हणून भाई बोललेत की राज ठाकरे सोडून द्या हो, आम्ही uddhav thackeray सोबत सुद्धा युती करणार नाही, सोबत येणार नाही. यातूनच आता जे काय गोष्टी क्लिअर आहेत तुम्हाला क्लिअर कळलेल्या असतील. एकीकडे महायुती ही ही निवडणूक मुंबईमध्ये एकत्र एका ताकदीनं लढत आहे, एक टीम म्हणून लढत आहे. पण या ठिकाणीच हे महाविकास आघाडी परत खुर्चीसाठी असं करते आणि परत ज्यावेळेस हे निवडणूक हरतील ना, परत हेच बोंबलतील, मत चोरी, वोट चोरी झाली, हे झालं, ते झालं, अमुक झालं, तमुक झालं. कारण हरण्यासाठी हे स्वतःच रेस्पॉन्सिबल आहेत. हे स्वतःच स्वतःच्या जाळ्यामध्ये, सापळ्यामध्ये अडकतात, फडफडतात. आणि पण ज्यावेळेस हे समजतं त्यावेळेस हे इलेक्शन कमिशनला कमिशनला आणि सरकारवरती दोष देऊन हे मोकळे होतात. कर्तृत्व न करता मतं मागणं म्हणजे हा निव्वळ मूर्खपणाच आहे, असं माझं वैयक्तिक मत आहे. हा तुमचं एकूणच या प्रकरणावरती मत काय नक्कीच व्यक्त व्हा. काँग्रेस कोणत्याही परिस्थितीमध्ये राज ठाकरे सोडाच हो, uddhav thackeray सोबत सुद्धा युती करणार नाही. जर हे सगळं प्रकरण तर बाळासाहेबांना पाहिलं असतं तर बाळासाहेबांना नेमकं कुणाच्या थोवाडीमध्ये मारले असते? हा एक इथं प्रश्न हा प्रश्नच राहतो. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही द्यायचा प्रयत्न करा, खाली कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. नमस्कार, रामकृष्ण हरी.